हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण या दोन कोंबड्या बसवल्या होत्या आणि ह्यांचा अंड्यावरती बसवतानाचा व्हिडिओ आपल्याला द्यायचा राहिला होता. आणि प्रत्येक वेळेस तसंच होतं मित्रांनो, देऊया देऊया करूया करूया म्हणण्यामध्ये आणि आपल्या कामाच्या व्यापामध्ये देणं होत नाही आणि शेवटी पिल्लं निघाली मित्रांनो. आणि मग पिल्लं निघाल्यानंतर तर दाखवणं भागच आहे. तर मग खास हा व्हिडिओ पिलांचा आहे. आपल्या दोन कोंबड्या मांडल्या होत्या आपण बाहेरून आणून आणि त्यातून पिलं कशी निघालेत काय नाही आणि त्यांचा ब्रीडर काय, हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे. मल्टी कलरचे काय काय सगळ्या सगळ्या गोष्टी, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि तत्पूर्वी Gavthi darbar 2 हे आपलं चॅनल आहे, तिकडे जाऊन सबस्क्राईब करा, का तर तिकडे चॅनल जास्त दिवस चालेल, हे कधी जाऊ शकतं हे माहीतच आहे, मी प्रत्येकाला सांगत असतो. पण जे कोणी नवीन असेल तर आपलं Gavthi darbar 2 हे चॅनल आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि इन्स्टावरती आपलं Gavthi darbar या नावानं एक पेज आहे, तर त्या पेजलासुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात. आणि लाईक केल्यानंतर हाईपचे एक पॉईंट येतात मित्रांनो, तर ते पॉईंट्स असतात, तर ते पॉईंट्स तुम्ही नक्की द्या. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण दोन कोंबड्या बसवल्या होत्या आणि त्यामध्ये ही एक कोंबडी होती मोठ्या साईजमध्ये आणि छान एकदम मस्त कोंबडी होती. तर हिच्याखाली ना आपण 12-13 अंडी आणि तिच्याखाली 12-13 अंडी असे एक बऱ्यापैकी 30 एकच्या जवळजवळ आपण अंडी ठेवली होती. आता मोजलो नाही मी किती ठेवली काय नाही, एक 2-4 अंडी आपण एक दिवसानंतर ठेवली होती, म्हणजे जसं मिळतील तशी अंडी ताजी ताजी आपण ठेवून दिली होती. आणि ह्या वेळेसचा रिझल्ट खूप चांगला आहे. मागच्या वेळेस अंडी जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अंडी फर्टाईल तर होती, अंड्यांमध्ये पिलं पण बनली, पण काही दिवसानंतर अंडी एक्सपायर झाली मित्रांनो, म्हणजे आतली पिलं पण मेली होती आणि आपलं बऱ्यापैकी नुकसान झालं होतं. एक 20-30 अंडी आपण खराब करून टाकली होती हाताने, म्हणजे आपल्याकडे 20 रुपयाला एक अंडं जातं, त्यामुळे मग आपलं नुकसान पण तसं त्या मानाने बऱ्यापैकी झालं. 30 अंड्यांचे नाही नाही म्हणत तर 600 रुपयाच्या जवळजवळ आपलं नुकसान झालं होतं मित्रांनो. 30 किंवा 40 म्हणता येईल, का तर सुरुवातीला 20 आणि नंतर 20 असे एक 40 अंड्याच्या जवळजवळ आपलं नुकसान झालं होतं. म्हणजे एक 800-900 रुपयाचं आपण नुकसान सहन केलं होतं. आणि त्यानंतर मग आता रिझल्ट आलेला आहे. हिवाळा दिवस आहेत त्यामुळे आपण अंडी फ्रीजमध्ये नाही ठेवली, आपण अंडी माठामध्येच ठेवून दिली होती बाहेर घरामध्येच नॉर्मल टेम्परेचरला, रूम टेम्परेचरला. तर ती अंडी ठेवल्यानंतरचा रिझल्ट आहे. आणि ह्याचा ना मित्रांनो, ह्या पिलांचा दोन बाप आहे, या पिलांचे म्हणजे 3 बाप आहेत ॲक्च्युली. एक आहे तो सावंत सरांचा मल्टी कलरचा मोठा ब्रीडर कोंबडा, दुसरा निजामचा एक पांढरा कोंबडा आपण आणला होता उंच पायाचा उंच मानेचा, आणि तिसरा मित्रांनो आपल्या घरचा गळाकाटूचा जो पठ्ठा आहे तर तो मित्रांनो. का तर सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कालचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये दिसत असेल, तर मोठ्या कोंबडीच्या म्हणजे या कोंबडीच्या खालीच मित्रांनो एक गळाकाटूचा नर आपल्याला इकडे जन्माला आला होता मित्रांनो. तर तो नर गळाकाटूच्या पठ्ठ्याचा होता, म्हणजे का तर जस्ट पठ्ठा तो आरवायला लागला आहे आणि त्याने ब्रीड केली होती आणि त्याचं एक अंडं होतं आणि ते पण अंडं मित्रांनो आपल्या लंगड्या कोंबडीचं होतं. तोच त्या लंगड्या कोंबडीला ट्राय करायचा बऱ्यापैकी आणि तर ते सक्सेस झालं होतं त्याचं I think. आणि तिकडून मग एक पिल्लू बघतोय तर काय गळाकाटूचं, म्हणजे सध्या तरी अपेक्षासुद्धा केली नव्हती की आपल्याकडे गळाकाटूची पिलं निघतील म्हणून अपेक्षा केली नव्हती. तर पहिल्यांदा तर गळाकाटूचाच दिसला मित्रांनो. आणि मग आता दुसरा एक गळाकाटूचा निघेल, तो पण मी तुम्हाला पुढे दाखवेन. म्हणजे मी बघितलाय म्हणून मी बोलतोय, निघेल म्हणजे निघाला होता, मी बघितलाय म्हणून तुम्हाला सांगतोय. तर बऱ्यापैकी काही अंडे आहेत. आणि ही कोंबडी जी आहे मित्रांनो छोटीवाली, ही खूप छान अंड्यावरती बसते, एकही अंडा बाहेर सोडत नाही, सगळे अंडे एकदम पॅक व्यवस्थित घेऊन बसते. आणि मोठीवाली ती थोडीशी वेगळं बसते, तिचं मला बसणं आवडत नाही, पण ही जी आहे ना ती एक नंबर बसते मित्रांनो. पण दोघींनी पण पिलं काढलेली आहेत. आणि आपण काय केलं ह्यावेळेस दोन कोंबड्या बसवलेल्या आहेत, पण एकाच कोंबडीच्या खाली अंडी लावणार आहोत. आणि हिला ना मित्रांनो हिच्या खाली अंडी लावलेली आहेत, हिच्या नाकावरती काहीतरी झालं आहे मित्रांनो. आणि मग हिला मी औषध लावलं होतं, म्हणजे क्रीम आहे आपल्याकडे जखमीवरची, तर ती क्रीम लावली होती, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मिळते ती क्रीम, तर तीच लावली होती, ह्युमन यूजची, म्हणजे माणसाच्या वापरावरची, तर तीच यूज केली होती. आणि ही एकदम छान बसते. आणि इकडे ना मित्रांनो थोड्या वेळानंतर लगेचच एक अंड्यामधून गळाकाटूचं पिलू निघालेलं आहे. आणि हे जे अंडं आहे ना त्याचं शेल पांढरा आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे प्युअर एकदम व्हाईट शेलचं अंडं देणारी एकच कोंबडी आहे, ती म्हणजे आपली लंगडी कोंबडी. म्हणजे आपल्या घरच्या खनीच्या कोंबडीची ती मुलगी होती, जी की CRDमुळे आपण ट्रीटमेंट केल्यामुळे लंगडी झाली होती. आणि तिचं हे अंडं आहे ते लगेच लक्षात येतं, प्युअर व्हाईटमध्ये, साईज पण छान देते मित्रांनो ती, प्युअर व्हाईटमध्ये तिचं अंडं होतं. आणि त्या अंड्यांमधून परत दुसराच गळाखाटू निघालेला आहे. हा एक गळाखाटू जो दिसतोय ना मित्रांनो समोर आहे तो, आणि आता जस्ट जन्मलेला एक दोन, अशा दोन गळाखाटूचे पिलं आपल्याकडे निघालेले आहेत, जे की लंगड्या कोंबडीचे. आणि एक आपला जो गळाकाटूचा नर आहे आपल्याकडे मल्टी कलरचा, एकच नर आहे आपल्याकडे मित्रांनो गळाकाटूचा मोठा, तर त्याची आहे ती पिलं. आणि एकंदरीत पिलं सगळी मल्टी कलर निघालेत, कशी निघाले ते सांगा. पुढचा अपडेट नक्की देतो. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.